करंजाडे शहरात शिवसेना शिंदे गट यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल भगत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. करंजाडेमध्ये नागरिकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी उपजिल्हाप्रमुख विनोद साबळे यांनी करंजाडेमध्ये जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. सेक्टर 6 प्लॉट नंबर 14 येथे जनसंपर्क कार्यालयात भव्य उद्घाटन जिल्हाप्रमुख अतुल भगत यांच्या हस्ते तसेच पक्षप्रवेश युवकांचे मोठ्या संख्येने करण्यात आले. यावेळी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे म्हणून तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, तालुका संपर्क प्रमुख बाळाराम नाईक, हितेश नाईक, गौरव गायकवाड, युवा सेना राज्य सचिव रुपेश पाटील, करंजाडे शहर प्रमुख महेंद्र शहारे, चंद्रकांत गुजर, अजू सिंग अधिक मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही रायगडमध्ये काम करतो आहे आणि जेव्हापासून आम्ही पदाधिकारी म्हणून आमची नेमणूक झालेली आहे तेव्हापासून अनेक कार्यक्रम पक्षासाठी इथे झालेले आहेत. मला वाटते हा करंजाड्यामधला सातवा कार्यक्रम असेल आणि या कार्यक्रमासाठी आज आम्ही सगळे उपस्थित आहोत. मग जे आमचे तालुका प्रमुख आहेत रघुनाथ शेठ आहेत, उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे आहेत, राष्ट्रीय सचिव रुपेशजी, माझे मित्र रुपेश पाटील आहेत, बाकी सगळे पदाधिकारी आहेत इकडे. आता नुसत्या निवडणुका आल्यात म्हणून हा आम्ही संपर्क कार्यालय काढलेला नाही. ज्या पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदच्या किंवा नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आता 2 महिन्यामध्ये येऊ घातल्यात त्याच्यासाठी म्हणून आम्ही हे संपर्क कार्यालय सुरू केलेलं नाही. तर इथल्या सर्व स्थानिक लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून इथे येणार आणि बसणार आणि इथल्या समस्या सोडवल्या जातील यासाठी आम्ही हे संपर्क कार्यालय सुरू केलेलं आहे. तुम्ही काल जर बघितलं असाल तर कोल्हापूरला अतिशय मोठं असं संपर्क कार्यालय श्रीकांत शिंदे साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्यावेळी ते सांगितलं त्याही की या भागातील, कारण युतीला अतिशय चांगलं असं बहुमत कोल्हापूरमध्ये मिळालं, 5 आमदार शिवसेनेचे तर युतीचे 10चे 10ही आमदार निवडून आले. तसा आम्ही येत्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि त्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आता सज्ज झालेले आहोत. आणि भविष्यामध्ये अशा अनेक कार्यालयाची उद्घाटनं आणि प्रवेश तुम्ही बघितलात, मला वाटते 13 नियुक्तीपत्र आम्ही आज दिली, प्रवेश झाले, युवा सेनेचे प्रवेश झाले, फादरबॉडीचे प्रवेश झाले, महिला आघाडीचे प्रवेश झाले, हे वाढत आहे. जो परत एकनाथ शिंदे साहेबांचा झंझावात या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये, आज लाडकी बहीण योजना कोणी आणली? आज लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात गेम चेंजर झाली, त्याच्यामुळं आपलं युतीचं सरकार आलं, ते कोणी नाकारत नाही. आज प्रत्येक गावामध्ये कमीत कमी 200 लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आपले निधी जातो. हे सर्व या सगळं अनेक कामं ही श्रीकांत शिंदे साहेबांनी, श्रीकांत शिंदे साहेब असो किंवा एकनाथ शिंदे साहेब असो, हे करत आहेत आणि त्याच्यामधून आम्ही त्यांचे शिलेदार म्हणून जोमाने उरण विधानसभेमध्ये काम करू आणि येत्या निवडणुकीमध्ये चांगलं यश आम्हाला मिळेल याची ग्वाही तुम्हाला देतो.
अरे
माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात शिवसेनेचा झंझावात सुरू असताना आपण पाहताय की दररोज हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आज करंजाडे शहरामध्ये सुद्धा ज्यावेळेस आम्ही प्रवेश केला, त्यानंतर आमच्यावरती जबाबदारी आली, त्यानुसार आम्ही प्रत्येक महिन्याला एक कार्यक्रम इथे होतोच आणि आज आम्ही सेक्टर 6 येथे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. जेणेकरून करंजाड्यामध्ये खूप समस्या आहेत आणि त्या समस्यांसाठी कुठेतरी एक ठिकाण पाहिजे जे मांडल्या गेले पाहिजे. जसं बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जेव्हा शिवसेना सुरू केली, शाखा एक आधार होतो प्रत्येक नागरिकाचं, तसंच हे आमचं कार्यालय हे प्रत्येक करंजाडेवासियांचं एक आधारस्तंभ असणार आहे. कुठलीही अडचण असू दे ना, अर्ध्या रात्रीमध्ये कुठली अडचण आली आणि अडचण आली तरी आम्ही तिथे ठामपणे उभे राहणार म्हणून हा जनसंपर्क कार्यालय इथे उभारलेला आहे. आपण आता सांगितलं की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलंच पाहिजे. मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ठराव घेतलेला आहे आणि तो केंद्राकडे पाठवलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की निश्चितच या विमानतळाला दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव दिलं जाईल. राहिला प्रश्न स्थानिकांच्या नोकरीचा, तर तो घ्यावाच लागणार आहे आणि त्याप्रमाणे प्रयत्नसुद्धा चालू आहेत. कारण आमच्या इथे जर का एखादा प्रकल्प येतो, आंतरराष्ट्रीय दर्जाचा जर का प्रकल्प येतो, तर तिथे आता आमची मुलंसुद्धा शिकलेली आहेत, ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, त्यामुळे ज्या ज्या पद्धतीच्या तुम्हाला जे नोकऱ्या असतील त्या आम्हाला द्याव्यात. त्याचं तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे, त्याचे ट्रेनिंग दिलं पाहिजे, जेणेकरून आमच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि आम्ही असं म्हणत नाही की फक्त आम्हाला नोकरीला घ्या, जे जे क्वालिफिकेशन आहे त्यानुसार आम्हाला नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत. त्यानंतर इतर ज्या तुमच्या असेल ते बोलू शकता, पण पहिले स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे. आमच्या शेती गेलेल्या आहेत, आमच्या भागाचा इथे विकास होत असताना आमचासुद्धा विकास झाला पाहिजे आणि त्यामुळे स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत.